आमच्या आईवडिलांनी आम्हाला लहानपणापासून शिकवलंय, तू मराठ्यात जन्म घेतलायस आणि तुला जर डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल ना, तर तुला मार्क घेतल्याशिवाय पर्याय नाहीये. मुंबईपर्यंत आम्ही येतोय, पण दिल्लीपर्यंत आम्हाला येण्याची गरज भासू देऊ नका. आम्हाला मुंबईपर्यंत येऊस तर तुमचे काय निर्णय आहे तो आम्हाला आरक्षण आमचं आम्हाला पाहिजे.
मुलं बेरोजगार आहेत आमचे, मुलांना बायका पण मिळत नाहीत. म्हणजे सुशिक्षित मुलगा पाहिजे, नोकरदार नवरा पाहिजे. कोण मुलगी म्हणणार आहे मला की बेरोजगार पाहिजे म्हणून? नाही कुणी करत ना मुलांसोबत लग्न. मग मुलं तसेच वयस्कर होऊ लागले.
त्याच्याशिवाय आम्ही वापस येणार नाही. आम्ही सगळे महिला मंडळ सुद्धा मुंबईला येऊ शकतो आणि येणार.
आम्हाला हजार हजार फी भरायला लागते, सगळं करावं लागतंय, पण आणि आम्हाला मराठा आरक्षण नाही भेटलं. आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे आणि हे आमचा हक्क आहे, आमचा हक्क कोणी घेऊ शकत नाही.
कोण श्रीमंत आहे? असते ते असते. येऊन बघा ना आमच्या घरी आमची काय परिस्थिती आहे. आमच्या घरी आम्हाला एक एक वेळेस आम्हाला खायला भाकर भेटत नाही. आम्ही असं घामच घाम गाळतो, घाम फुकटचा नाही.
विद्यार्थी म्हणून आम्हाला आमच्या आईवडिलांनीच लहानपणापासून सांगितलंय आम्हाला की तुम्ही मराठ्याच्या पोटी जन्म घेतलाय, हे आमचा म्हणजे आम्हाला असं वाटतं की हा आमचा गुन्हाच आहे मराठ्याच्या पोटी जन्म घेऊन. मराठ्याच्या लेकरांपेक्षा ना त्यांच्या आईवडिलांना जाऊन विचारा की प्रत्येक वेळेस त्यांना आमची फीस भरण्यासाठी किंवा आमचे कुठे कुठे नंबर लागत नाही ह्याच्यासाठी त्यांना किती स्ट्रगल घ्यावा लागते. हे आमच्यापेक्षा ना आमच्या आईवडिलांना जास्त त्रास आहे. त्यांच्या कष्टांची चीज ही ना आरक्षण भेटल्याशिवाय आम्हाला भेटणार नाही. आमच्या आईवडिलांनी आम्हाला लहानपणापासून शिकवलंय, तू मराठ्यात जन्म घेतलायस आणि तुला जर डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल ना, तर तुला मार्क घेतल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि जे इतर कास्टचे विद्यार्थी आहेत त्यांना म्हणजे बोलून काही उपयोग नाही आहे, कारण की त्यांच्या आईवडिलांनी त्यांना शिकवलंय, बाळा तुला 50% पडले ना तरी तुझा नंबर लागतो कुठंतरी. पण आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजला जर आमचा नंबर लागायचं जर असेल तर आम्हाला एक तर मार्क्स पण घ्यावं लागते, प्रत्येक गोष्टीमध्ये फीस पण भरावं लागते.
फीस पण भरावं लागतं,
आणि फीस भरता भरता आमचे जे ठराविक मराठ्यांच्या लेकरांसाठी ज्या जागा भरलेल्या असतात तिथेही आमच्या विद्यार्थ्यांना तिथं जागा भेटत नाही आहे. तिथे ते डोनेशन देऊन किंवा त्यांचं काहीतरी असतंय, त्यांच्या OBCमध्ये त्यांना ठराविक जागा असतात, हां सवलती असतात.
खूप सवलती असतात.
मराठ्यांच्या लेकरांना असं काही नाही आहे की तुमची इथं 10% 10 जर जागा असेल तर मराठ्याच्या मुलांना जर मार्क एक जरी त्यांच्यापेक्षा जास्त जरी असेल तरी पण भेटली जात नाही आहे, कारण की ना इतर समाजात जागांना ती म्हणजे विद्यार्थ्यांना ती जागा भरली जाते त्यांची.
बरं, एखाद्या विद्यार्थ्याला कमी मार्क पडतात आणि जास्त मार्क पडून सुद्धा आरक्षण नसल्यामुळे नंबर लागत नाही, तर कशा पद्धतीनं भावना व्यक्त होतात, कसं दुःख होतं, काय वाटतं?
दुःख तर खूप होत आहे त्याचं, पण आता आरक्षण भेटल्याशिवाय त्याला पर्याय नाही आहे. आरक्षण पाहिजेच आम्हाला. आणि ज्या वेळेस ना माझाच मोठा भाऊ आहे, MBBSला नंबर लागण्यासाठी त्याच्या OBCमधून त्याचे मित्र लागले MBBSला, आणि माझ्या माझ्या मोठ्या भावालाच ते MBBS साठी सीट भेटलं नाही आहे. आज त्याला म्हणजे त्याच्या पप्पांची इच्छा पूर्ण करता आली नाहीये किंवा आम्हाला कोणत्या मराठीच्या लेकरांना त्यांची इच्छा पूर्ण करता येत नाहीये वडिलांच्या. आम्हाला आमचं स्वतःचं आरक्षण पाहिजे, OBC मधून आरक्षण पाहिजे आम्हाला.
ओबीसीतून पाहिजे.
जर OBC मधून आरक्षण दिलं तरच फायदा होईल, ते टिकू शकतं अशी खात्री आहे का?
हो. आणि मुंबईपर्यंत जरा तुम्ही म्हणतात ना इथून पुढची तुमची वाटचाल काय असेल, मुंबईपर्यंत येण्याची खूप म्हणजे जरांगे दादांना तिथपर्यंत यावं लागलं त्यांना, पण ह्याच्यानंतर ना तिथपर्यंत त्याच्या पुढची पायरी त्यांना चढू देऊ नये. मुंबईपर्यंत काय आहे ते आम्हाला आमचं आरक्षण भेटलं पाहिजे.
सरकारला एक विद्यार्थिनी म्हणून काय आव्हान कराल, काय सूचना कराल? जर लवकरात लवकर
मुंबईपर्यंत आम्ही येतोय, पण दिल्लीपर्यंत आम्हाला येण्याची गरज भासू देऊ नका. आम्हाला मुंबईपर्यंत येऊस तर तुमचे काय निर्णय आहे तो आम्हाला आरक्षण आमचं आम्हाला पाहिजे म्हणून
manoj jarange patil यांच्या नेतृत्वाबद्दल काय वाटतं?
अभिमान वाटतो त्यांचा. आतापर्यंत त्यांनी खूप स्ट्रगल केली आहे, बरेच दिवसापासून ते करताय, पण आज सगळा मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे.
मुलं बेरोजगार आहेत आमचे, मुलांना बायका पण मिळत नाहीत आणि शेतात कामं पण करत नाहीत मुली. समज प्रत्येक मुलींना वाटतं की मला म्हणजे सुशिक्षित मुलगा पाहिजे, नोकरदार नवरा पाहिजे. कोण मुलगी म्हणणार आहे मला की बेरोजगार पाहिजे म्हणून? नाही कुणी करत ना मुलांसोबत लग्न. मग मुलं तसेच वयस्कर होऊ लागले, काम करू नाही लागले, वाईट व्यसनी लागू लागले त्यांना.
आरक्षण नसल्यामुळं
त्यांनी आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायला पाहिजे. आज माझा मुलगा MPSC एक एक टक्क्यावरून मार्कावरून जातो, त्याचं दुःख आम्हाला माहिती आहे. आम्ही 15-15 हजार रुपये महिना त्यांना पाठवतो इथून. प्रत्येक सर्वसामान्य त्यात विद्यार्थी असतो, प्रत्येकाचा एवढा खर्च करणं सगळ्यांना शक्य नाही. काहीच मराठा श्रीमंत आहेत पण गरजू मराठा भरपूर आहे, त्यामुळं मराठ्यांना त्यांनी आरक्षण द्यायलाच पाहिजे. आणि जर नाही दिलं तर या इलेक्शनमध्ये सरकारला आम्ही दाखवून देऊ की मराठा समाज का काय चीज आहे.
काही जण
एक मराठा आमच्या मुला आमच्या हा हक्काच्या याच्यासाठी आम्ही आज बाहेर निघणार, आज आम्ही मुंबईपर्यंत येणार.
आमचं हक्काचं आरक्षण देत का नाही ते सरकार? आमचं हक्काचं आरक्षण एवढ्या दिवस झाले आमचं नाव त्याच्यात आहे, पण आम्हाला देत का नाहीत?
पुढे या, पुढे
कशामुळे देत नाहीत? हा, आमचे लेकर, माझा मुलगा मुंबईला शिकवतोय, आज त्याला आरक्षण नसल्यामुळं ते पैसे आमच्या पुढं नसल्यामुळं त्याला पैशाची गरज लागते, त्याला आरक्षण पाहिजे माझ्या मुलाला.
पुढे या,
माझा मुलगा आज 2000 रुपये रूम करून तिथं राहतोय. आमच्यापासून इथं आम्ही शेतात काम करतो तर आम्हाला आमच्यापाशी पैसे नाही त्याला पाठवायला. आम्ही कसं करणार? आम्हाला नाही आरक्षण दिलं तर आम्ही काय करणार?
कुठेतरी वेळ काढूपणा कर.
हा, कुठंतरी वेळ काढूपणा करताय सरकार. आमचा हा आरक्षण हक्काचं ते आम्हाला दिलाच पाहिजे.
काय वाटतं, सरकार आरक्षण देईल का मुंबईला जाऊपर्यंत?
हा, देणार 100%, त्यांना द्यावाच लागणार.
द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय वापस नाही.
त्याच्याशिवाय आम्ही वापस येणार नाही. आम्ही सगळे महिला मंडळ सुद्धा मुंबईला येऊ शकतो आणि येणार.
एक
तुम्ही दिल्याशिवाय आम्ही वापस येणार नाही. महिला मंडळाचा हा इशारा आहे, सरकारने ऐकून घ्यावं.
आम्हाला हजार हजार फी भरावं लागते, सगळं करावं लागतंय, पण आणि आम्हाला मराठा आरक्षण नाही भेटलं. आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे आणि हे आमचा हक्क आहे, आमचा हक्क कोणी घेऊ शकत नाही.
म्हणजे जास्त पडले तरी नंबर लागत नाही.
तर एवढे मार्क पडून बी आम्हाला म्हणजे एवढं कष्ट केल्यावर बी आम्हाला पुढं घेत नाही म्हणल्यावर आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे. हे आमचा हक्क आहे, आमचा हक्क कुणी आमच्याशी घेऊ शकत नाही. आम्हाला बी वाटतंय का, आम्हाला बी वाटतंय आम्ही बी पुढं जावा, आमचा बी हक्क आहे आमचं पुढं जाणं.
50-50 टक्केवाले लागतात.
ह्यांच्यामुळं आम्हाला पुढं जायला भेटत नाही. ते एवढे आमचे मागचे येऊन लेकरं आमच्या पुढं चालले, मला आम्ही काय करावा? तर आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे, यांनी काही बी करा आम्हाला पाहिजे.
मराठी लोक सगळे ऊस तोडू तोडू बेजार झालेले आहेत. मग मराठी लोकांनी कवार ऊस तोडावा, कवार करावा, त्यांनी कवार आईसमध्ये राहावा, बंगल्यामध्ये राहावा, आम्ही कवार शेतीमध्ये काम करा. सरकारने काहीतरी काही मराठ्याची किवदाया करावा ना आरक्षण देऊन टाकावा. माघारी आम्ही येणार नाही. हे
काही जण म्हणतात मराठा समाज लय श्रीमंत आहे.
हा काही श्रीमंत नाही,
आहे ना सर, काही आहे प्रमाणातच आहेत ना.
काही आहे काही नाही ना.
हा,
कोणी श्रीमंत नाही तर.
काही काही वेळेला आम्हाला भाकर भेटत नाही खायला.
1% सुद्धा श्रीमंत नाहीये. हा, ओबीसीतच पाहिजेत आम्हाला पण.
ते बी
हा, सगळ्या समाजात आहेत ना सर श्रीमंत.
काही काही वेळेस आम्हाला भाकर सुद्धा खायला भेटत नाही. आम्ही शेतात काम करतो, घाम गाळतो, आमच्या हक्काचं आरक्षण काय हिरवून घेतात हे?
काही जण म्हणतात मराठा समाज खूप श्रीमंत आहे.
कोण श्रीमंत आहे? असते ते असते. येऊन बघा ना आमच्या घरी आमची काय परिस्थिती आहे. हा, आमच्या घरी आम्हाला एक एक वेळेस आम्हाला खायला भाकर भेटत नाही. आम्ही असं घामच घाम गाळतो, घाम फुकटचा नाही.
कारखानदार, जमीनदार, आमदार.
कारखानदार येते ते श्रीमंत आहेत, आम्ही श्रीमंत नाही आहेत ना. जे असतात ते असते श्रीमंत, पण आम्ही श्रीमंत नाही. असं आम्ही घाम गाळतो रात्रंदिवस, आम्ही शेतात कष्ट करतो.
आम्हाला आरक्षण पाहिजे. माझा मुलगा शिकतोय बरं का, लाईट फिटिंग करतोय, इलेक्ट्रॉनिक फिटिंग करतोय बरं का. माझं लेकरू परवा दिवशी लाईटीला चिटकलं सर, इतके त्याच्या बोटामध्ये अशा तारी घुसल्या, इतके तुम्हाला सांगते बेशुद्ध होतं ह्या जातेगावला. मग आम्ही करायचं काय? आम्हाला आरक्षण नाही तर करायचं काय आम्ही?
जोरात बोला ताई, जोरात बोला.
सरकार मुद्दाम करायला लागलंय. भावना आपल्या भावना आमच्या भावना संघ खेळत आहे सरकार, भावना संघ खेळत आहे आमच्या सरकार.
महिलांच्या वतीनं सरकारला काय इशारा असणारे आरक्षण नाही दिलं जात?
सरकारला आम्ही मुंबईला जाणार आणि सरकारला चपलीने हाणणार आता. हेच जरांगे पाटील आमच्या आपल्यासाठी किती दिवसापासून आमच्यासाठी लढतोय ते. हा, आम्ही काय करणार नाही आता, करणारच आहेत आम्ही.
कुठंतरी आता सहनशीलतेचा अंत झाला.
लय झालाय आता, डोक्याच्या वर झालंय आमच्या हे. सहनशक्ती राहिलीच नाही आता आमच्यामध्ये. फार आभार वाटते त्याचे. ते माऊलीनं किती जन्म असा त्या लेकराला दिलाय. आपलं लेकरू उन्हात जर गेलं तर आपण त्याला 3 वेळेस म्हणतो सावलीला ये. तिच्या आईच्या काय वाटत असेल भावनाला?
सरकारला कधी ना कधी तरी एकदा निर्णय घेतल्याशी मार्ग तेव्हा आमचा कडील लावल्याशी त्यांना लाश लागणार आहे. आम्ही तिथपर्यंत गेल्याशी राहणारच नाही. आम्ही पण मायला जाणार आहेत.
काय या ना, या, हा या.
आम्ही तिथं जाऊन बसू ना,
सगळ्या सांभाळतील सगळ्या. पुढं जा.
आम्ही मग तिथं जाऊन बसू, आमदार खासदाराच्या घरापाशी जाऊन बसू आम्ही सगळ्या महिला, पूर्ण महिला बसू जाऊन तिथं.
आमदारा खासदारांच्या
हा घरापाशी जाऊन बसू आम्ही, लेकरं बाळ उपाशी घेऊन तिथं बसू. आरक्षण दिल्याशी उठूच नाही आम्ही.
आमची अशी इच्छा आहे सर, आम्हाला मुंबईपर्यंत येऊनच द्यायला नाही पाहिजे, कारण आता पाटलांनी 4 महिन्यापासून सगळं हे केलेलं आहे, तर त्यांनी होतोयपर्यंत आमचा हक्क आम्हाला द्यायलाच पाहिजे. आमच्या मुलाबाळांसाठी आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत.
सरकार कुठून मुद्दामून या पद्धतीनं खेळवत ठेवतंय, राजकारण करतंय असं वाटतंय का?
करतेच आहे, मुद्दामच सगळ्या पळवाटा चालू आहे, सरकारच्या पळवाटा चालू आहे, पण त्यांच्या ह्या पळवाटा आता.